मित्र हो, मतदार यादीतले घोळ आणि मतांची चोरी हा विषय सध्या ज्वलंत विषय बनलेला आहे. बाकी सगळे विषय बाजूला जाऊन पडलेले आहेत. फक्त हाच विषय महाराष्ट्रात नाही तर देशभरात सुद्धा महत्वाचा बनलेला आहे. जनतेने केलेल्या मतदानातून लोकशाही उभी राहते, पण गेल्या काही वर्षापासून लोकशाहीच्या अस्तित्वालाच धक्का देण्यात आलेला आहे. लोकांना वाटतं आपण ज्यांना मतदान केलं आहे ते मत त्यांच्यापर्यंत पोहोचलंच नाही, मधल्यामधील त्याची चोरी झालेली आहे. एक तर अलीकडच्या काळात मतदान करण्यासाठी लोक फारसे उत्सुक नसतात आणि त्यातच आता मतदारांचा निवडणूक आयोगावर विश्वास उरलेला नाही, निवडणुकीच्या प्रक्रियेवर विश्वास उरलेला नाही. आम्ही ज्याला मत देतो त्यांना ते मिळतच नसेल तर आम्ही मतदान का बरं करावं, यापुढे आम्ही मतदानच करणार नाही, अशा प्रकारच्या नकारात्मक प्रतिक्रिया सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये आता उमटू लागलेल्या आहेत. मतदान यंत्रावर अविश्वास, मतदार यादीतले घोळ, दुबार आणि बोगस मतदार हेच विषय कायम चर्चेमध्ये उरलेले आहेत. बघा, जनतेमध्ये कितीही रोष असला, विरोधकांनी कितीही आवाज उठवला तरी त्याला काहीच किंमत द्यायची नाही असंच बहुधा आपल्या निवडणूक आयोगानं ठरवलेलं दिसतंय. मतदार यादीतल्या भानगडबाजीचे एक एक नवे नवे प्रकार सतत उघडे पडत आहेत. निवडणूक आयोग मात्र नेमकं उत्तर द्यायला तयार नाही. प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला तर त्याचं उत्तर देण्यासाठी भाजपा पुढे येत आहे. पण आता विरोधकच नाही तर भाजपच्या मित्रपक्षांनीही निवडणूक आयोगावर ठपका ठेवलाय. त्यामुळं या विषयावर मित्रपक्ष सुद्धा भाजपा सोबत नाहीत हेच अधोरेखित झालं. मतदार याद्यामधील घोळावरून विरोधी पक्षांचे नेते जाहीरपणे बोलत आहेत, पण आता सत्ताधारी उघडपणे बोलू लागले. भाजपाचेच मित्रपक्ष एकनाथ शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मतदार याद्यामधील अफरातफरीवरून निवडणूक आयोगाची चक्क लाज काढली. जनता बोलत आहे, विरोधक रस्त्यावर उतरलेले आहेत, पण आता सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा निवडणूक आयोगाचे कपडे फाडू लागले हो. हे आमदार गायकवाड म्हणाले, बुलढाण्यात आधीच वीस ते बावीस टक्के मतदान होतं, त्यात मतदार याद्यामध्ये घोळ आहे. वीस ते तीस वर्षापूर्वी मृत्यू झालेल्या लोकांची नावंही या मतदार यादीमध्ये अजूनही आहेत. बरोबरच अनेक नगरसेवकच मतदार याद्यामध्ये बोगस मतदार घुसवीत आहेत, त्यामुळे चांगले लोक निवडून येत नाहीत.
निवडणूक आयोगाला लाज वाटली पाहिजे अशी जळजळीत भाषा वापरून गायकवाड यांनी निवडणूक आयोगाचं पुरतं वस्त्रहरण केलं आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाची बाजू घेणाऱ्या भाजपालाही त्यांनी घरचा आहेर दिला. पण तरी सुद्धा निवडणूक आयोग आणि भाजप यांच्यावर काही परिणाम होईल असं अजिबात वाटत नाही, कारण लोकशाहीची पर्वा आहेच कोणाला हो. सामान्य जनता मात्र हे अधिक काळ सहन करणार नाही, हे मात्र नक्की. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.